हम लोग जान बचा कर भाग आए हैं।
हम लोग कैसे रहेंगे? क्या हम लोग यहाँ घर छोड़कर सभी लोग चले जाएं यहाँ से?
अब बात अब पश्चिम बंगाल की करते हैं, जहां पिछले 5 दिनों से लगातार murshidabad दंगे की आग धधक रहा।
ऐसा होना जरूरी है कि तलवारें लहरा के डराना जरूरी है?
क्या मजाक कर रही हैं आप? क्या मजाक कर रही हैं? कौन सी चीज की तुलना कर रही हैं?
कधी विचार केलाय का, भारतामध्ये एखाद्या हिंदू माणसाला स्वतःच्या घरात राहण्यासाठी सरकारकडे विनंती करावी लागेल, ते पण स्वतःच्या घरात राहण्यासाठी? लहान मुलांना अंगावर कपडे नसताना शाळा सोडून रस्त्यावर झोपावं लागेल आणि तरी देखील संपूर्ण देश गप्प बसेल. जेव्हा पश्चिम बंगालमध्ये हिंदूचं रक्त रस्त्यावर सांडतं तरी देखील पूर्ण देश गप्प राहतो. पश्चिम बंगालमधल्या हिंदू लोकांना स्वतःच्या घरात राहण्यासाठी तिथल्या सरकारची अनुमती घ्यावी लागत आहे आणि तेथील हिंदू लोक त्यांच्या देशामध्ये राहून सुद्धा परकीय असल्यासारखे तिथे वागत आहेत आणि ते लोक मजबूर झालेले आहेत त्यांचं स्वतःचं घर सोडून एका लहानशा शाळेत किंवा शेल्टरमध्ये राहायला. तिथल्या सरकारनी आणि तिथल्या लोकांनी त्यांना भाग पाडलेलं आहे. स्वतःचं घर सोडून लोक सरकारकडे हात जोडून विनंती करतात आहे की कृपया आम्हाला वाचवा. आणि तिथल्या लोकांवरती एवढा अन्याय का? तर कारण फक्त एकच आहे की तुम्ही हिंदू आहात. हा भारत आहे का की एखादं युद्धग्रस्त क्षेत्र आहे? इथे पाकिस्तान नाही, फिलिस्तीन नाही, अफगाणिस्तान नाही, ही आपल्या भारत मातेची भूमी आहे. पण आज इथे हिंदू माणूसच बेघर झालाय, निर्वासित झालाय, कारण त्यानं मतदान चुकून दुसऱ्या पक्षाला केलं. एखादं राज्य जे कधी विचारवंतांचं घर होतं, जिथे रवींद्रनाथांची कविता स्फुरायची, आज त्याच भूमीवर लोक आपसात भांडून एकमेकाचं रक्त सांडत आहेत. रस्त्यावर दगड आहेत, घरांवर धूर आहे आणि माणसांच्या मनात द्वेषाचा वणवा पेटलाय. बंगाल कधी संस्कृतीचं हृदयस्थान आणि आज राजकारणाच्या जळत्या भिंतीखाली दबलंय. वक्फ कायदा फक्त एक निमित्त झालं, पण खरं रान पेटतंय ते सत्तेसाठी, मतांसाठी आणि सगळ्यात वाईट म्हणजे धर्माच्या नावावर. mamata banerjee शांत आहेत, भाजप आक्रमक आहे आणि या सगळ्यांच्या मध्ये सामान्य माणूस धगधगत्या आगीत होरपळतोय. आज आपण बघणार आहोत त्या बंगालकडे जो फक्त मथळ्यात झळकतोय पण सत्यात रडतोय. हा व्हिडिओ कोणत्या एका पक्षाच्या बाजूने नाही, पण सत्याच्या बाजूने नक्की आहे. कारण जर बंगाल पुन्हा एकदा पेटलाच तर त्याच्या वासाने फक्त कोलकाता नाही तर संपूर्ण भारत सुन्न होईल. murshidabadमधील हिंसा ही एखादी एकटी घटना नाही, ही त्या पश्चिम बंगालची खरी प्रतिमा आहे जी वारंवार राजकारणाच्या आगीत होरपळते. एकीकडे mamata banerjee यांची दुर्लक्ष करणारी भूमिका, तर दुसरीकडे भाजपाची भडकाऊ राजकारणाची रणनीती आणि यामध्ये चिरडला जातो तो सामान्य बंगाली नागरिक. खरं पाहिलं तर वक्फ कायद्याचा मुद्दा फक्त एक निमित्त आहे. खरी लढाई सत्तेसाठी आहे, मतांसाठी आहे आणि सर्वात घातक म्हणजे द्वेषासाठी आहे. प्रश्न एवढाच आहे, हा बंगाल अजून किती वेळ असंच जळत राहणार? सरकार केव्हा याकडे गांभीर्याने पाहणार? मंदिर, मस्जिद यांच्या नावाखाली रक्त किती वेळा ओतलं जाणार? किती घर उद्ध्वस्त होणार? आणि ही परिस्थिती बदलणार तरी कधी? बहुतेक वेळा असं वाटतं की हे सगळं थांबेल तेव्हाच जेव्हा बंगालची जनता या राजकारण्यांना त्यांच्या चुकीसाठी जबाबदार धरायला सुरुवात करेल. कारण जर ही आग असंच पेटत राहिली तर ती भूमी जी कधी कवितांचा, साहित्यांचा आणि विचारांचा केंद्र होती, तिथे फक्त दहशत आणि रक्त आणि धूर यांचाच वास राहील. तेव्हा ना mamata banerjee राहतील ना भाजप राहील, फक्त एक खंत राहील की आपण आपल्या बंगालला कुठे नेऊन ठेवलं.
दिल्लीचं सरकार म्हणतं हे संसदेनं मंजूर केलेला कायदा आहे, तो पाळावा लागेल आणि बंगालच्या मुख्यमंत्री म्हणतात ही आमच्या राज्यात अंमलात आणली जाणार नाही. पण या दोघांच्या संघर्षामध्ये पिसला जातो तो सर्वसामान्य नागरिक, ज्याच्या घरात चुली पेटेना झाल्यात, ज्यांचं आयुष्य राजकीय तमाशांचं एक बिनमहत्वाचं पात्र बनून राहिलं आहे. दोन्ही बाजूंनी लोकांच्या श्रद्धांचा वापर करून त्यांना गोंधळात टाकलं जातंय. वक्फ कायद्याचं नाव घेऊन राजकीय स्वार्थ साधले जात आहेत आणि ही दुर्गंधी संपूर्ण बंगालभर पसरली आहे. या सगळ्यात सर्वात मोठा प्रश्न म्हणजे या आगीत बंगालची प्रतिमा वाचवण्याची हिंमत कोणामध्ये आहे? mamata banerjee, त्या दिदी कोलकात्यापासून बिहारपर्यंत प्रभाव टाकतात, त्या आज शांत आहेत. murshidabadमध्ये जेव्हा दुकान पेटवण्यात आली, घर लुटण्यात आली आणि ते लोक जीव वाचवण्यासाठी इकडून तिकडे पळत होते, तेव्हा दिदी म्हणत होत्या की हा कायदा आम्ही केलेला नाही, दिल्लीने केलेला आहे. हा कायदा म्हणजे कोणता कायदा? तर वक्फ कायदा, ज्यामध्ये आता सुधारणा झालेली आहे. तर प्रश्न असा आहे, दीदी मुख्यमंत्री म्हणून तुमची जबाबदारी नाही का? तुमचे पोलीस फोर्स अशा प्रकारच्या दंगली रोखू शकत नाही का? जे लोक सरकारी गाड्यांना आग लावत होते त्यांच्या विरोधात कारवाई झाली का? का तुमचं गुप्तचर यंत्रणा अंधारात होती का? कोलकाता हायकोर्टाला सुद्धा म्हणावं लागलं की आम्ही डोळे झाकून बसू शकत नाही. हा निर्णय किती गंभीर होता हे समजण्यासाठी फक्त एवढं पुरेसं आहे की हायकोर्टाने केंद्रीय सुरक्षा दल पाठवण्याची गरज का भासवली? mamata banerjee जर खरंच वक्फ कायद्याच्या अंमलबजावणीला विरोध करत होत्या तर त्यांचा पक्ष त्याबाबत सडेतोड भूमिका घेत होती का? की त्यांच्या पक्षातील काही नेते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी भडक विधान करत होते? सत्य हेच आहे की तुष्टीकरणाच्या राजकारणानं बंगालला दहशतीच्या कडेला नेलं आहे. मतांसाठी पेटलेली आग आता निवडणुकीपलीकडची झाली आहे आणि आता जबाबदारीपासून हात झटकणं हे अत्यंत लाजिरवाणं आहे. पण ह्या नाण्याची दुसरी बाजू देखील तितकीच काळोखी आहे. भारतीय जनता पार्टी जी बंगालवर सत्ता स्थापनेसाठी आक्रमक झाली आहे ती देखील या परिस्थितीमध्ये तेल ओतते. भाजपचे नेते आणि त्यांचे सोशल मीडिया यंत्रणेकडून अशा पोस्ट, ट्विट्स केले जात आहेत ज्यामुळे परिस्थिती आणखी चिघळत आहे. हे विचारायला हवं की हे भडकवणारे ट्विट्स आणि विधान परिस्थिती शांत करतात का, की केवळ परिस्थिती अजूनच भयावह करतात? राष्ट्रपती राजवटीची मागणी करताना आपल्या कार्यकर्त्यांनाही हे सांगणं आवश्यक आहे की मंदिर मस्जिदीच्या नावावर द्वेषाचं वातावरण उभं करणं ही बंगालच्या संस्कृतीचा अपमान आहे. भाजप म्हणते की ही हिंसा राज्य पुरस्कृत आहे, पण हे विचारलं पाहिजे की ममतांवर आरोप करून तुम्ही खरंच शांतता प्रस्थापित करू इच्छिता का? उत्तर आहे नाही. तुम्हीही या द्वेषाच्या आगीत राजकीय स्वार्थाची भाकरी भाजत आहात. खरं सांगायचं झालं तर बंगालला आताच्या घडीला मतांसाठी भांडणारे नेते नको आहेत. त्याला गरज आहे अशा नेतृत्वाची जे या भयावह परिस्थितीत लोकांना आधार देईल आणि दुर्दैव म्हणजे सध्या तसं कोणीही पुढे येत नाही. इतिहास सांगतो, बंगाल आणि हिंसा यांचं नातं काही नवीन नाही. एकेकाळी ममतांनी CPMच्या विरोधात असाच रक्तरंजित संघर्ष केला होता आणि आज ममतांच्या सत्तेत देखील तेच दृश्य पुन्हा उगम पावतंय. 2021च्या विधानसभा निवडणुकीवेळीही हत्याकांड झाली होती. भाजप आणि TMC कार्यकर्त्यांचा जीव देखील गेला होता आणि तेव्हाही दोन्ही पक्षांनी एकमेकांवर आरोप करत वेळ मारून नेली होती. 2023च्या पंचायत निवडणुकीत 15 लोकांचा जीव गेला होता आणि आज पुन्हा murshidabad, मालदा, नदिया हे सर्व जिल्हे या रक्ताच्या नदीत वाहत आहेत.
2020 मध्ये CAA विरोधातही अशाच प्रकारच्या दंगली झाल्या होत्या. मग प्रश्न उभा राहतो की ही हिंसा बंगालच्या मातीतच आहे का, की हे सगळं फक्त आणि फक्त सत्तेसाठी चाललेलं एक नाटक आहे? आजही वक्फ कायद्याचं कारण पुढे करून बंगालला पुन्हा दंगलीच्या खाईत ढकललं जातंय. murshidabad, मालदा, हुगळी, दक्षिण 24 परगणा या सर्व भागात पोलिसांवर दगडफेक, सरकारी गाड्यांना आग, इंटरनेट बंद आणि फक्त धारा 41 लागू करून हे सगळी परिस्थिती आटोक्यात येईल का? तर उत्तर आहे नाही. या कायद्याच्या आडून पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम द्वेषाला खतपाणी घातलं जातंय. अफवा, भडकाऊ व्हिडिओ, द्वेषजनक मेसेज या सगळ्यांनी वातावरण आणखी तापलंय. प्रश्न आहे, जर ममता म्हणतात की वक्फ कायदा लागू करणार नाही, तर मग दंगल का झाली? आणि भाजपला जर इतकी चिंता आहे तर ते शांतता प्रस्थापित का करत नाहीत? या दोन्ही प्रश्नांचं एकच उत्तर आहे, फक्त आणि फक्त वोट, म्हणजे मतदान, तुमचं मत. फक्त वोट, मतांसाठीच बंगाल पुन्हा पुन्हा जळतोय आणि सोशल मीडियावर हे जळणं अजूनच भडकवण्यात येतंय. पलायन, जळती दुकानं, नेत्यांचे उर्मट विधान हे सगळं बंगालच्या जखमा खोल करतंय. आणि त्याचबरोबर व्हिडिओ इथं स्किप करू नका, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक असा व्हिडिओ दाखवणार आहे ज्याच्यावरती फक्त तुमचे मला उत्तर हवे आहे, तुमचे मत पाहिजे. ते व्हिडिओ बघून तुमचे फक्त विचार मला जाणून घ्यायचे आहेत की तुम्ही त्या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया काय देत आहात. तर आधी तो व्हिडिओ बघा आणि नंतर व्हिडिओ तुम्ही स्किप करू शकता.
इंडिया की एक मुसलमान पर जुल्म हुआ, कत्ल हुआ, मस्जिद तोड़ने गया तो हम बांग्लादेश से हमारे बॉर्डर को तोड़कर इंडिया की हिंदू को कत्ल करने की तैयार हो जाओगा।